नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस. मागच्या दोन दिवसापासून आपण ग्रुप टर्म इन्शुरन्सवर आपण बोलतोय. आता त्याचा क्लेम कसा रजिस्टर करावा त्यावर आपण बोलूया. समजा एखाद्या कर्जदाराने चा जर मृत्यू झाला तर त्या कर्जदाराच्या नॉमिनीने त्या वित्तीय संस्थेला इन्फॉर्म करणं गरजेचं आहे आणि त्या वित्तीय संस्थेकडनं तुम्हाला जसं नॉर्मल इन्शुरन्स पॉलिसीमध्ये पॉलिसी डॉक्युमेंट येतो तसा ग्रुप टर्म इन्शुरन्समध्ये इन्शु सर्टिफिकेट ऑफ इन्शुरन्स येतो, त्याला सी ओ आय असेही म्हटलं जातो. ते इन्शुरन्स सबमिट ची कॉपी सबमिट करून, डेथ सर्टिफिकेट सबमिट करून आपण त्याला इंटिमेट केलं पाहिजे. याच्यामध्ये आता परत एकदा काल पण मी जे बोललो होतो की ती पॉलिसी कुठली आहे, जर ती क्रिटिकल इलनेसची पॉलिसी आहे तर त्याच्यामध्ये कर्जधारकाचा मृत्यू होण्याची गरज नाही, त्याला हार्ट अटॅक आला तरी सुद्धा त्याला क्लेम मिळू शकतो. जॉब लॉसची पॉलिसी असेल तर त्याला हार्ट अटॅक येण्याची पण गरज नाही, पण काही व्हॅलिड रिझनने त्याचा जॉब लॉस झाला तरी सहा ई एम आय, तीन ई एम आय पर्यंत ते भरले जाऊ शकतात. परंतु अशी कुठलीही घटना घडली असताना त्या वित्तीय संस्थेला ते इन्फॉर्म करणं गरजेचं आहे. जी जी लोक लवकर लोन पे करतात त्यांच्यासाठी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपला इन्शुरन्सचं शेड्यूल चेक करणं अतिशय गरजेचं असतो की आपल्याकडे पॉलिसी कितीची आहे आणि उरलेलं कर्ज किती होतं. जर उरलेलं कर्ज हे कमी असेल आणि पॉलिसीची रक्कम जास्त असेल तर तो डिफरन्स आपल्याला त्या वित्तीय संस्थेकडनं घेणं गरजेचं असतो, कारण की आपला जो पॉलिसी आहे ती पॉलिसी आपल्या लोन अकाउंटच्या अगेन्स्टमध्ये असाइन केलेली असते, त्यामुळे त्याचे जे काही क्लेम्स होतात ते वित्तीय संस्थेकडे आधी जातात, नंतर नॉमिनीकडे येतात. नॉमिनीकडे येणारी रक्कम लेवल टर्म मध्ये जास्तही असू शकते. जर आपण आधी पैसे भरलेले असतील तर रिड्युसिंग सम मध्ये तो जो डिफरन्स असेल तो आलेला असेल. या पद्धतीमध्ये क्लेमच्या प्रोसेसरला तुमच्याकडे जर डेथ क्लेम असेल तर मृत्यूचं सर्टिफिकेट, क्रिटिकल इलनेसचा क्लेम असेल तर क्रिटिकल इलनेस झालेल्याचा डिस्चार्ज समरी आणि त्याचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. कुठलाही विमा पॉलिसी घेतलेली असताना मग ती कर्जाच्या अगेन्स्टमध्ये असा किंवा असू द्या किंवा इन्शुरन्स हा इंडिव्हिज्युअल घेतलेला असू द्या, त्यावेळेस त्या विमा पॉलिसीचा डॉक्युमेंट वाचणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही अडचणी येत असतील तर कृपया मला संपर्क करा, मी आपल्या अडचणी दूर करून देऊ शकतो. माझा या सगळ्या व्हिडिओचा उद्देश हा फक्त मध्यमवर्गीय बांधवांना एज्युकेटेड करणं एवढाच आहे. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया, मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.